मित्रांनो, मी इकडे आता गुजरातमध्ये बरेजा माझ्या दुसऱ्या लोकांसाठी आलो आहे. मी आता हे बरेजामध्ये जैसल जैसलमेर या ठिकाणी आलो आहे. इकडे स्वामीनारायण मंदिर आहे, हे तुम्ही पाहू शकता माझ्या पाठीमागे बघा. हे तुम्ही एकदम छान वाटतं हे मंदिर. हे संध्याकाळचा असा व्ह्यू पण चांगला आहे. त्याचे हा पूर्ण मंदिर पूर्ण ते स्वामीनारायण मंदिरचंच आहे देवाचं. इकडे एक मंदिर आहे, इकडे तुम्ही बघू शकता. इकडे मंदिर चाललं, एकदम शांत ठिकाण आहे, एकदम खूप म्हणजे एकदम मन प्रसन्न होईल असं ठिकाण आहे. असं काय हे नाही आहे. ओके. आणि ये भी ये दोनों भी मंदिर स्वामीनारायण का है क्या?
क्या?
ये भी मंदिर स्वामीनारायण, ये भी स्वामीनारायण का मंदिर है?
वो दोनों.
दोनों भी स्वामीनारायण का है.
यहाँ सब साधु रहते हैं.
साधू यहाँ पे.
हाँ, यहाँ भगवान का
हे हे इकडे वॉचमॅन आहेत इकडे इकडचे. ते बोलतात इकडे माझ्या पाठीमागे जे दिसतंय तिथे साधू लोक राहतात. तिकडे साधू लोक साधू लोक राहते. ओके, इथे साधू लोकांचे राहण्यासाठी हे अं, म्हणजे हे बंगला टाईप सगळं बनवलं आहे. बघा तुम्ही, एकदम छान वाटतं एकदम बघा इकडे तुम्ही. आणि माझ्या या बाजूला आहे ते मंदिर आहे. तुम्ही पाठचा बघू शकता इकडे बघा, खूप छान असं मंदिर आहे इकडे. हम्म.
तीन मार तो खाने का है,
हाँ,
तीन मार तो खाने के लिए रखे हैं उसके पीछे.
ये तीन माला पूरा खाने के लिए?
हाँ, नहीं नहीं, पब्लिक को.
किसको, साधु लोग को? पब्लिक को कभी?
पूनम के दिन आएगी, ग्यारह के आएगी.
ओके, अच्छा,
हाँ, तो उसके पीछे है उसके.
इसके पीछे.
हाँ, चार मार है.
अच्छा अच्छा
ले एक मार में रसोई चलता है, एक आ, आप में रहने का है.
अच्छा,
वी आई पी गेस्ट कोई आए तो उसको रहने के लिए.
हाँ हाँ हाँ, ओके, ठीक आहे. त्यांचं असं म्हणणं आहे इकडे जे आहेत ते का म्हणजे जे सिक्युरिटी गार्ड काका ते बोलतात की इकडे एक माळा जो आहे ते जेवण बनवण्यासाठी आहे, दुसरा माळा आहे ते गेस्ट लोक वगैरे जे असतात त्यांना राहण्यासाठी आहे जागा ही.
जम्मू है.
हम्म, छान आहे एकदम ठिकाण. पण इकडे कसं यांचं म्हणजे जे सण असतात, जसे आपले मराठीमध्ये सण असतो गणपती, अ, दसरा वगैरे, त्याप्रमाणे हे मंदिरामध्ये माणसं जमा होतात. एकदम छान ठिकाण आहे एकदम, आहे एकदम पूर्ण शांतता आहे सारी बाजूने. अ, तरी पण हे बरे जे आहे हे गाव साईड आहे. आता माझी जर्नी जी आहे तर सेकंड बरेच्या ते गाव साईडमध्ये, म्हणजे ह्याच्या पुढचे जे काही माझे आहेत लोकेशन ते गाव साईडचेच आहे. तुम्ही पाहू शकता हे पण मंदिर अ, त्याचंच मंदिर आहे. तुम्ही बघू शकता माझ्या पाठीमागे. हे बघा मंदिर इथे. ओके, म्हणजे हा पूर्ण परिसर जो आहे तो स्वामीनारायण मंदिर, स्वामीनारायण देव आहे, त्यांचे हे स्थान आहे. आणि तुम्ही बघू शकता एंट्री त्याचे एकदम एकदम पुराणे किल्ल्या टाईपसारखं इकडे हे केले आहे. बघा तुम्ही इकडे पाठीमागे. आता आपल्याला तिकडेच जायचं आहे बाहेर. ओके मित्रांनो, गरम खूप जाम होतं इकडे आता. मग तुम्ही बघू शकता माझ्या चेहऱ्याकडे किती घाम असा आला इथं. जसं मी रूममधून बाहेर पडलो तसं मला गरमी गरम व्हायला लागलं पूर्ण एकदम अक्षरशः. आपल्या इकडे मुंबईला तर आता पाऊस पडतोय, पावसाचे दिवस गेले तरी पण आता पाऊस चालूच आहे, पण इकडे पाऊस गेला. इकडे सकाळचं दुपारचं एवढं प्रचंड ऊन आहे ना की म्हणजे इकडे तुम्ही दुपारचं आपलं जे आपला ऊन तिकड इकडे या साईडचं ऊन ते खूप फरक आहे. ओके, हे बघा, हे इकडचा प्रवेशद्वार प्राचीन काळासारखं आहे. हे बघा, असं एंट्री गेट एकदम प्रचंड काळासारखं आहे इथं. बघा, आता मी इथून बाहेर पडतो आहे. इकडे देवांचे वेगवेगळे फोटोज लावले तिकडे. तीर्थस्थान जेतलपूर पावन गुजरातीमध्ये लिहिले आहे. एवढं काय वाचता येत नाही, जेवढं वाचलं तेवढं वाचलं. ओके, आता मी इथून बाहेर पडलोय. बघा, माझ्या पाठीमागे तुम्ही बघू शकता की इकडे खूप छान असं हे प्रवेशद्वार पौराणिक किल्ल्याप्रमाणे आपल्या. ओके, चला मित्रांनो, आता मी दुसऱ्या लोकेशन जातो, बघतो कुठे आहे का, मग तुम्हाला दाखवतो. चला बाय.